नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी जालना पोलीस पाटील भरतीबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर का तुम्ही दहावी पास असाल तर ही एक तुमच्यासाठी खूप चांगली सुवर्णसंधी आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की पगार किती राहणार आहे तुम्हाला, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे, परीक्षेचे विषय कुठले कुठले असणार आहे, यासोबतच कुठले अ, अटी लागणार आहेत की हा फॉर्म भरण्यासाठी, सोबतच निवड प्रक्रिया कशी होणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, पोलीस पाटील पदाचं नाव आहे आणि हे जे उपविभाग आहे ते सगळे जालना जिल्ह्यातले आहेत, जसे की जालना, अंबड, परतूर, भोकन भोकंदर. तर याच्या स सोबतच आपण इथं पदसंख्या पण बघणार आहे की जालनासाठी टोटल वन एटी फाय जागा आहेत, अंबडसाठी वन एटी थ्री, परतूरसाठी वन फिफ्टी थ्री आणि भोकंदरसाठी टू झिरो वन. तर मित्रांनो, टोटल सातशे ब्याऐंशी जागा आहेत. आणि इथे जेव्हा आपण म्हणतो की उपविभाग जालना, तर जालना जालना उपविभागातले किंवा अंबड उपविभागातले जेवढे पण गाव असतील, प्रत्येक गावामध्ये एक पद असतो पोलीस पाटीलचा, तर त्या गावा म्हणजे टोटल वन एटी थ्री गावांसाठी ते पद आहेत आणि नोकरीचं ठिकाण आहे तुमचं पूर्णपणे जालना जिल्हाच राहणार आहे. आता नेक्स्ट बघणार आहे की शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे तुमच्याकडे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची जी शैक्षणिक पात्रता आहे जी असायलाच हवी, त्यातलं सगळ्यात पहिले आहे तुम्ही की तुम्ही तुम्ही दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासोबतच उमेदवार संबंधित गावाचा कायम रहिवासी असावा. हे एक महत्त्वाची जी अट आहे ती लक्षात घ्या तुम्ही की तुम्ही ज्या गावासाठी फॉर्म भरताय त्या गावाचे तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे. सोबतच अर्जामध्ये आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद करणे हे सुद्धा बंधनकारक आहे. उमेदवार शारीरिकपणे सक्षम व चारित्र्य निष्कलंक असावा. सोबतच लहान कुटुंबाची अट सुद्धा इथे तुम्हाला लागू होणार आहे. जर का तुम्ही मॅरिड पर्सन असाल तर तुम्हाला दोनपेक्षा जास्त अपत्य नसावे ही एक सुद्धा पात्रता आहे. आरक्षित पदासाठी संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तसेच जर का तुम्ही O B C, S B C, V G I, N T B, C D, S C B C उमेदवार उमेदवार असाल तर तुमच्याकडे वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील तुम्हाला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस च्या अगोदरचं. सोबतच जर का तुम्ही ई डब्ल्यू एस उमेदवार असाल तर वैध ई डी ई डब्ल्यू एस प्रमाणसुद्धा तीस सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचं सादर करणे तुम्हाला आवश्यक राहील. सर्व कागदपत्र व पात्रता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पर्यंतच वैध असणे आवश्यक आहे. नेक्स्ट आपण बघणार आहे की वयोमर्यादा आणि महत्त्वाचे तारखा. तर वय तुमचं कमीत कमी पंचवीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि मॅक्झिमम तुम्हाला पंचेचाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. कुठल्याही प्रकारचं इथं कन्सेशन नाही राहणार आहे वयामध्ये. जर का तुम्ही इतर कास्टचे असाल, for example S C, S T, O B C, तर सगळ्यांसाठी एकच अट आहे, पंचवीस वर्ष ते पंचेचाळीस वर्ष.
महत्त्वाच्या तारखा आपण बघणार आहे की ऑनलाईन अर्ज केव्हा सुरू होतात, तर ऑनलाईन अर्ज तुमचा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होतं दुपारी दहा वाजता आणि शेवटची डेट जी आहे ती तुमची आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. पात्र अपात्र जे आहेत उमेदवाराची अर्जाची छाननी करून यादी प्रसिद्ध होईल प्रसिद्ध होईल तुमची एक ऑक्टोबर ते दोन ऑक्टोबरच्या मध्ये. आणि पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र डाउनलोड डाउनलोड करण्याची जे विंडो ओपन होणार आहे ती तुमची सहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. लेखी परीक्षा होईल तुमची, तर कुठली ऑनलाईन परीक्षा नाही आहे, डायरेक्टली लेखी परीक्षा होणार आहे आणि लेखी परीक्षा तुमची बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला राहणार आहे. फर्स्ट आन्सर की प्रसिद्ध होईल तुमची बारा ऑक्टोबरला संध्याकाळी. आणि उत्तर तालिकेबाबत लेखी आक्षेप किंवा काही असेल तुम्हाला हरकती सादर करायची जर असेल तर तुम्ही एक दिवस तुम्हाला भेटणार आहे, म्हणजेच की तुम्ही तेरा ऑक्टोबर सं सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये सशक्त उपस्थित राहून तुम्ही ते जे पण तुम्हाला प्रश्नाबाबत उत्तर तालिकेबाबत जे पण आक्षेप असेल ते तुम्ही सादर करू शकता. अंतिम उत्तर तालिका म्हणजेच की फायनल आन्सर की, म्हणजे आफ्टर तुम्ही एकदा काही आक्षेप वगैरे कोणी घेतला नसेल किंवा घेतला असेल तर त्याच्यानंतरची फायनल आन्सर की प्रसिद्ध होणार आहे ते तुमची चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध होणार आहे. आणि लेखी परीक्षेचा निकाल जो प्रसिद्ध होणार आहे तो तुमचा चौदा ऑक्टोबरला प्रसिद्ध होणार आहे. मुलाखतीचे वेळापत्रक व जे बाकी पण शेड्यूल आहे ते तुम्हाला नंतर कळवण्यात येणार. नेक्स्ट आपण बघणार आहे की अर्ज कसा करायचा. तर तुम्हाला हे क्यू आर एल दिसतं आहे Jalna app dot recruit online dot in sign up dot A C P. तर याच्यावरती तुम्हाला जायचं आहे, तुमचं ॲप पूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड एक कुठला पण तुम्ही सिलेक्ट करू शकता, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे आणि विलेजचं नाव टाकून तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. मग नंतर एकदा रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला इतर माहिती जसं की तुम जे पण त्यांनी मागितले ते सगळी माहिती इथं टाक टाकावं लागणार आहे तुम्हाला. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला फीसुद्धा भरावं लागणार आहे आणि फी भरले की तुम्ही या ॲप्लिकेशन पूर्ण तुमचं होऊन जाणार आणि ॲप्लिकेशनचे प्रिंट आउट करून तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता. नेक्स्ट आपण आता बघणार आहे की निवड प्रक्रिया कशी होणार आहे. तर मित्रांनो दोन ह्याचे फेजेस राहणार आहे, एक तुमची लेखी परीक्षा आणि दुसरी तुमची तोंडी परीक्षा. तर लेखी परीक्षा जी आहे ती तुमची ऐंशी मार्काची असणार आहे आणि तोंडी परीक्षा तुमची वीस, असे टोटल शंभर गुणाची हे एक्झाम राहणार आहे. जी ऐंशी गुणाची असेल एक्झाम ते पूर्णपणे लेखी परीक्षा असणार, प्रश्नपत्रिका पूर्ण एम सी क्यू बेस्ड असेल, एम सी क्यू आणि तुम्हाला ऑप्शन्स तिथं पाहायला भेटतील. आणि जे तुमचं सिलेबस राहणार आहे लेखी परीक्षेचा तो पूर्णपणे दहावी बेस्डवरती राहणार आहे. आणि त्या सिलेबस काय असणार तुमचं तुमचं सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयाचा समावेश असेल. तर हे सगळे तुमचे सब्जेक्ट्स राहणार आहेत त्या लेखी परीक्षेसाठी. त्यानंतर तोंडी परीक्षेकरता किमान गुण जे आहेत तुमचे ते वीस आहेत, पण त्यासाठी एक अट आहे की जे पण लेखी परीक्षा होणार आहे ऐंशी गुणाची त्यात तुम्हाला छत्तीस गुण भेटणे आवश्यक आहे, म्हणजेच की फोर्टी फाय पर्सेंट जे आहे तुम्हाला ऐंशीपैकी ते भेटणं आवश्यक आहे, तरच तुम्ही तोंडी परीक्षेसाठी उत्तीर्ण होऊ शकता आणि तर तरच तुमची तोंडी परीक्षा होणार आहे. यासोबतच जे तुमची एम सी क्यूज आहे, लेखी परीक्षा आहे, त्यामुळे तुम्हाला ते राऊंड करायला लागतील ॲन्सर कीज. तर राऊंड करताना तुम्हाला फक्त आणि फक्त काळ्या शाईचा बॉलपेन वापर करणे आवश्यक आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे जे एक्झाम होणार आहे ते संपूर्ण जिल्हाभर एकाच दिवशी व एकाच वेळी घेण्यात येणार आहे. ठीक आहे, ही एक बाब तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट आपण बघणार की परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे तुमचा. तर पहिला जो सब्जेक्ट आहे तुमचा सामान्य ज्ञान, त्यासाठी तुम्ही इतिहास, भूगोल, विज्ञान व सामान्य माहितीचा आधारित तुम्हाला प्रश्न पाहायला भेटतील, तर हे सगळे तुम्हाला प्रिपेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमचं जे गणित आहे ते इयत्ता दहावीपर्यंत जे मूलभूत गणितीय प्रश्न असतात ते तुमचे इथं राहणार, इथं पाहायला तुम्हाला क्वेश्चन आपले तुमच्या एक्झाम्समध्ये पाहायला भेटतील. स्थानिक परिसराची माहिती जी राहणार आहे त्यात तुम्ही जिल्हा व तालुक्याच्या संबंधित भौगोलिक व सामाजिक माहिती ची प्रिपरेशन करून ठेवा आणि त्यातलेच तुम्हाला क्वेश्चन नक्कीच तुमच्या एक्झाम पेपरमध्ये पाहायला भेटतील. चालू घडामोडीसाठी तुम्ही राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व राज्यस्तरीय चालू घडामोडींवरील प्रश्न तुम्हाला इथं पाहायला भेटतील. तर मित्रांनो, हा पूर्णपणे सिलेबस आहे, हा तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर करा आणि हा जर तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर केला तर तुम्ही ही एक्झाम नक्कीच क्लिअर करू शकता. आता आपण बघणार की वेतन आणि अर्ज शुल्क किती राहणार. तर वेतन जे असते तुमचं, जे मासिक मानधन होतं ते पूर्वी सहा हजार होतं जूनच्या अगोदर, आणि आता ते जे आपले स्टेट गव्हर्नमेंट आहे त्यांनी डिसिजन घेतला आहे की ते वाढून आता पंधरा हजार करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आणि अतिरिक्त सुविधा जसे की तुम्ही शासन या पदासाठी विमा योजनासुद्धा लागू करण्याचा विचार करताय, कारण हे काम जोखमीचं असते, कारण की काही वाळू वाळू चोर वगैरे हे जे असतात हे सगळे जे जे ऑब्जेक्शन्स जे घ्यायचे असतात किंवा पोलिसांमध्ये तक्रार जी करायची असते हे स सगळ्यात आधी तुम्हाला पोलीस पाटीललाच करावं लागते. तर ते सगळी जोखीम लक्षात घेता तुम्हाला विमासुद्धा भेटण्याचा सरकार विचार करत आहे. नंतर जी परीक्षा शुल्क आहे तुमची ते खुला प्रवर्गासाठी आठशे रुपये आहे आणि आरक्षित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्ग असेल तर सहाशे रुपये आहे आणि ऑनलाईन पद्धतीनंच तुम्हाला ही एक्झाम फी भरायची आहे. पुस्तक कुठले वापरू शकता तर सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोलसाठी तुम्ही लुसंटचं जनरल नॉलेजचं बुक वापरू शकता. येलो कलरचं बुक येते, खूप छान बुक आहे आणि यातूनच तुमचं पूर्ण तुमचं सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल सगळं तुमचं प्रिपेअर होऊन जाणार. चालू घडामोडीसाठी तुम्ही मनोरमाचं इयरबुक वापरू शकता किंवा तुम्ही आम्ही करंट अफेअर्स पब्लिश करत राहतो ते सुद्धा बघून तुमचं करंट अफेअर प्रिपरेशन होऊन जाणार. गणितसाठी तुम्ही Quantitative Aptitude for Competitive Examination by R S Agarwal यातले जे इझी क्वेश्चन्स असतात ते सुद्धा तुम्ही ज ते फक्त जरी प्रिपेअर केले तरी तुम्ही तुमचं मॅथ्सचं सेक्शन तुमचं पूर्णपणे क्लिअर होऊन जाणार. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनच तुम्हाला काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देण्यास प्रयत्न करू. धन्यवाद.